आणि हे इतर मुलींचं तर माहीत नाही, पण हे स्वतः मी अनुभवलं. सरदार सरांनी जरी आमचे सर्टिफिकेट्स दिलेले नाही, पण सर आम्हाला या गोष्टीचा अजिबात राग आला नाही. नारखेडे सरांनी जरी एकच टॉपिक दोन आठवडे शिकवला, पण तो टॉपिक मात्र आमच्या अगदी तोंडपाठ होऊन गेला. बाहेती मॅमनी अकाउंट विषय असा झटापट शिकवला की आमचा सहा महिन्याचा सेमिस्टर अगदी पाच महिन्यातच आटोपला. जोशी सरांचा आम्हाला फार एवढा परिचय नव्हता, परिचय नाही, पण शिकवताना वाटतं इतरांपेक्षा त्यांच्यात वेगळं आहे काही. मोरे सरांनी चांगल्या प्रकारे करिअर कट्टा चालवला आणि मोहितवार मॅमनी मुलींना स्वाभिमानी जीवन जगण्याचा एक नवा मार्ग दाखवला. प्रिन्सिपल सरांनी आमची प्रत्येक मागणी ऐकली आणि ऐकलीच नाही तर ती प्रत्यक्षात सुद्धा आणली. लढे सरांचा तासिकांचा आम्ही कधी कधी कंटाळा केला, पण त्या गोष्टीचा मात्र पश्चाताप आम्हाला झाला. रुपाली इंगळे मॅम जरी ई कॉमर्स शिकवतात, पण त्याचसोबत बाहेरच्या जगातील ज्ञान सुद्धा सांगतात. माडी सर यावर्षी एच ओ डी झाले, पण आमच्या मते त्यांच्यात थोडेसे बदल घडून आले. महाविद्यालयाच्या प्रत्येक कामासाठी असतात ते तत्पर, ओळखा बघू कोणते ते सर.
इंगळे सर.
कोण बोलला?
मी.
इंगळे सरांच्या लेक्चरमध्ये आम्ही संपूर्ण जग फिरलो आणि लेक्चर संपल्यावर परत वर्गात येऊन बसलो. शुक्ला सरांनी आदिवासी डान्सला बक्षीस घोषित केलं, पण सर ते आमच्यापर्यंत अजूनही नाही आलं. राजपूत सरांनी असंख्य मुलांना कडक शिस्त लावली आणि म्हणूनच ती मुलं आपल्या स्वप्नापर्यंत गेली. खेंडकर मॅम ह्या अगदी दोन वर्ष आमच्या सोबत राहिल्या, पण आज त्या आमच्या आवडत्या शिक्षिका झाल्या. असे प्रेमळ विद्यार्थीप्रिय शिक्षक मिळायला आपलं भाग्यच लागते आणि मी पुढच्या जन्मात आवर्जून देवाला हेच शिक्षक मागते.
अरे वा.
गेल्या पाच वर्षातील आमचे अनुभव होते खूप भारी आणि आमच्या सेवन स्टार ग्रुपकडून काही चुकी झाल्या असतील तर we are very sorry. Thank you.